नमस्कार, श्री स्वामी समर्थ. योगासनाचे जे पाच प्रकार आहेत, तर तुम्ही पाच प्रकार ते रोज नित्यनियमाने पाच पाच मिनटं आणि मग वीस मिनटं किंवा तीस मिनटं जर तुम्ही दिले तर तुम्ही कधीही आजारी पण पडणार नाही आणि तुम्ही दिवसभर फ्रेश राहता आणि प्रत्येक अवयवाचे आपल्या स्नायू वगैरे जे आहे बळकट राहणार आहे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही. तर चला, तर प्रथम काय करायचं आहे, प्रथम आपल्याला पद्मासनमध्ये बसून, पद्मासन नसन घालता येतं तर सुखासन घातलं तरी चालेल. आपल्याला ज्ञानमुद्रा करायची आहे आणि आपल्याला ओंकार करायचा आहे. श्वास घ्यायचा, सोडायचा. ओ हा पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार कोणता आहे ते सांगत आहे. तुम्ही पाच पाच मिनटं केले पाहिजे. तुम्हाला मी प्रकार सांगितले आहेत. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, आपले सर्व बोटं ह्याप्रमाणे करायचे आहे आणि आपल्याला ताडासन करायचं आहे. प्रत्येक प्रकार हा आपल्याला पाच मिनटं तर केलाच पाहिजे. आणि तिसरा प्रकार वृक्षासन. हे पहा, हे आपला हात जो आहे पाय आपल्या याप्रमाणे आपल्याला असं ठेवायचं आहे. तुम्हाला जर सवय लागता लागता लागेल. आणि दोन्ही पण असे आपल्याला याप्रमाणे हात आपल्याला असे न्यायचे आहे. चौथा प्रकार आपल्याला मांजरासन करायचं आहे. पाचवा प्रकार आपल्याला बालासन करायचं आहे.
याप्रमाणे तुम्ही जे हे जे प्रकार केले तुम्ही कधीही आजारी पडणार नाही, आपल्या पाठीचा कणा चांगला राहणार. याप्रमाणे जर तुम्ही योगासने केले तुम्ही आरोग्यासाठी तुमच्या एकदम चांगला उपाय आहे, तुम्ही करू शकता. नमस्कार, बाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर चला तर आपण जे चार सूत्र आहे आपल्या आरोग्यासाठी, ते ते चार कोणते सूत्र आहेत तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर तुम्ही गृहिणी असाल तर तुम्ही साडीवर सुद्धा yoga करू शकता. तर ते चार सूत्रे कोणते आहे, पण त्या त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल बटनला प्रेस करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर हे कोणते चार सूत्र आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर प्रथम आपल्याला तुम्हाला तर ओंकार माहितीच असेल आणि प्राणायामसुद्धा माहिती असेल, तर हे दोन जर आपण आवश्यक केले पाहिजे, त्याच्यामुळे आपले आरोग्य चांगलेच राहणार आहे व आपली स्मरणशक्ती एकाग्रता वाढते. प्राणायामाने आपले फुफ्फुसं आणि हृदय हे आपलं निरोगी राहतं. तर कोणते चार सूत्र आहे ते ते तुम्हाला जाणून घेऊया. प्रथम आपण ओंकार करायचा आहे आणि प्राणायाम करायचा आहे आणि नंतर तुम्हाला ते चार सूत्रे सांगणार आहे. तर चला तर कोणते आहे ते चार सूत्रे मी तुम्हाला सांगते ओंकार आणि प्राणायाम झाल्यानंतर. आता आपल्याला ज्ञानमुद्रा करायची आहे. श्वास घ्यायचा, ओ आपल्या तळ हातावर तेज असतं, सर्व तेज आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या चेहऱ्याला करायचं आहे. पाच प्रकारे तेज असतं, आपल्या डोळ्यांना असतं, आपल्या श इथे असतं आणि आपल्या अंगठ्यामध्ये आणि तळ हातामध्ये असतं. हे आपल्याला हे घर्षण करून हे आपल्याला डोळ्यांना, आपल्या डोळे तेजस्वी व डोळ्यांची आरोग्य चांगलं राहण्यासाठी, केसांचे आरोग्य चांगल्यासाठी याप्रमाणे आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि सावकाश डोळे उघडायचे आहे. आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्रथम आपल्याला श्वास घ्यायचा आहे, तो दोन ते तीन किंवा पाच सेकंद आपल्याला रोखून ठेवायचा, कारण आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा आपल्या प्रत्येक अवयवाला झाला पाहिजे. आणि मग नंतर आपल्याला हळूच या नाकाने सोडून द्यायचा. याप्रमाणे करायचं. तुम्ही कंटिन्यू वाढत जाता. तर चला, ते कोणते चार सूत्र आहे तर ते आपण करूया. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे, कपालभाती करायची आहे. कपालभाती केल्यामुळे आपल्या पोटाचे आरोग्य चांगले राहते, आपले गॅसेस निघून जातात. तर आपल्याला पाच मिनटं ते कंटिन्यू केलंच पाहिजे. शरीराचा कोणताही आपल्याला अवयव हलवायचा नाही. पाठीमागे आपल्याला खेचायचं आहे पोट आपलं. दुसरं म्हणजे आपल्याला हे पहा, पाच पाच मिनटं ही क्रिया करायची आहे आपल्याला. आणि हे पहा, हे बोटं जे आहे आपले आपल्या कानामध्ये टाकायचे, भ्रामरी भ्रामरी म्हणता याला, कानात ठेवायचे. श्वास घ्यायचा सर. पाच मिनटं आपल्याला करायचं आहे. ह्याप्रमाणे. आता सुखासन आपल्याला.